कळावं म्हणून त्यांनी 29व्या अभंगाची रचना केली. स्वार. आता माझं कीर्तन अभंगाच्या म्हणजे कीर्तनाच्या दुसऱ्या टप्प्यावर आले. अजून कीर्तन सुरू झालं नाही, कीर्तन अजून पुढे चाल. दुसऱ्या टप्प्यामध्ये रचना करताना सांगितलं, नकळोनी अर्थ पाठ करी भावे तोही ज्ञान पावे. पहिल्या चरणाच्या रचनेतले जे शब्द आहेत ज्याला अर्थ कळाला नाही, तुकाराम महाराज एक अभंगामध्ये म्हणताय, अर्थे विन पाठांतर कास या करावे व्यर्थची मरावे गोकुलिया. शब्दाचा जर अर्थ कळाला नाही तर कधी कधी धोका होण्याची शक्यता आहे. शब्दाचा अर्थ कळाला नाही तर कधी कधी गैरसमज होण्याची शक्यता आहे. पण शिवदास माऊली म्हणाले, अर्थ जरी कळाला नाही तरी भाव ठेवून त्याचं सतत पठण कर. नकळोनी अर्थ पाठ करी भावे त्याला सुद्धा भगवत तत्वाच्या ज्ञानाची प्राप्ती होते, ज्ञानाची प्राप्ती होते. प्रश्न निर्माण झाला, महाराज भाव म्हणजे नेमकं काय? तर त्यांनी सांगितलं, भावही न कळे, म्हणजे भाव जरी कळाला नाही, आयसे जे का मूर्ख, मूर्ख म्हणजे अज्ञानी, काहीच कळालं नाही आपल्याला ते भाव कळते का? भाव म्हणजे निष्ठा, भाव म्हणजे प्रेम, भाव म्हणजे विश्वास, भाव म्हणजे अंतरंगातल्या वृत्तीचा स्वभाव. हे जरी कळालं नाही तर मन आणि बुद्धी एकत्रित आले की भाव तयार होतो. मन संकल्पित असावं लागतं आणि बुद्धी विवेकी असावी लागते. संकल्प आणि विवेक एकत्र आला की भाव तयार होतो. भावाच्या बाबतीमध्ये सांगताय, आज लोक म्हणतायत महाराज भाव म्हणजे नेमकं काय? आपल्याला फक्त बाजारातला भाव माहित आहे. सध्या कोण्या वस्तूला भाव आहे? जाय ना वाटे दुकानावर तुम्ही. हा बरोबर आहे, इकडे माहित झाले. आता सगळ्यात लय भाव कोणाला आलाय? दोन गोष्टीला आलाय. सोन्याला भाव आलाय आणि पोरीच्या माईला भाव आलाय. कशी काळी जर पोरगी असली तर तिला विचारलं तिच्या माईला, पोरीचं लग्न करता का, तर नोकरीवाला आहे काय म्हणाली, लय भाव आहे. मी मुखेड तालुक्यामध्ये कीर्तनाला गेलो होतो. असं कीर्तन अर्ध्यात आलतं आणि एक बाई कीर्तनात आली, उशिरा आली, 7-8 लेकरं घेऊन आली सोबत. आपलं काही लक्ष जात नव्हतं, पण ती बाई आली, ती आली माझ्याजवळ आली आणि घे लेकरू पायावर दाबाली माझ्या. लेकरू चिर चिर चिरकाले. मी म्हणलं माय लेकरं चिरकाले तर कीर्तनात डिस्टर्ब व्हायला आणि एवढं का दाबालेस? म्हणलं तुझेच होतं काय? म्हणलं ना हो महाराज, देवाच्या आशीर्वादानं मजेच होतं. मी एवढे किती आहेत माय? म्हणलं 9 माय. किती? 9 9 9 9 लेकरं. सगळ्या पोरी दिसल्यात. हो महाराज सगळ्याच पोरी आहेत, म्हणजे 9 पोरी. मी सहज म्हणलं माय एवढ्या पोरीचं कधी करशील? म्हणलं महाराज तुम्हालाच नाही तर सगळ्याला हेच आव्हान पडलं होतं. म्हणजे सोयऱ्या धाऱ्याला गाववाल्याला कसं करील बाबा, कसं करील महाराज, पण देव माझ्या मागं आहे म्हणली महाराज, सगळ्याला तोंडावर पाडलं म्हणली देवानं. म्हणलं कसं काय? आता पोरीला भावाला महाराज म्हणली, परवा एका पोरीचं लग्न केलं, पोराच्या बापानं नगदी 5 लाख रुपये आणून दिले. किती?
आता आठ पोरी हाता महाराज म्हणजे आठा पंचे 40 लाखाचा माल घरी आहे, म्हणजे काय उन्हातान्हात हिंडायची गरज आहे? पोरीच्या माईला भाव आहे, सोन्याला भाव आहे, है की नाही? आता सोन्याला भाव आहे, आता सोनं घेणं शक्य आहे का? नाही. आमच्या शेजारी दोघा नवरा बायकोचं भांडण लागलं आणि दोघांना करार केला. बायको म्हणली, आता तुम्ही काय सोनं घेना, उद्यापासून तुम्ही मला सोनी म्हणीत जा, मी तुम्हाला सोन्या म्हणते, बस. याला भाव म्हणतात का? काही नाही, याला भाव म्हणत नाही. भाव म्हणजे निष्ठा आहे, भाव म्हणजे विश्वास आहे. लक्ष्मण महाराजाला एकाने विचारलं, महाराज देव कुठं आहे? काय विचारलं? देव कुठं आहे? लक्ष्मण महाराज म्हणाले, लक्ष्मण म्हणे भाव भावापाशी आहे. आता हे भाव जरी कळाला नाही, भावही न कळे ऐसे जे का मूर्ख कोणी असू द्या. स्त्रिया बाळादिक हो का कोणी. काही महिला मंडळाचं म्हणणं असे, महाराज आम्ही बाई माणूस आहोत, आम्हाला काय कळाले म्हणून तुम्हाला घेतलं याच्यात. काही काही लोक म्हणतात ना, आम्हाला काय कळाले, काही गडी म्हणतात बायाला काय कळाले. म्हणून या अभंगात शब्द वापरला, स्त्रिया असू द्या, लहान लेकरं असू द्या, अजून कोणी बी असू द्या, भाव जरी कळाला नाही, त्याही नित्य नेमे, त्याही नित्य नेमे करिता पठन क्रमे भावे ज्ञान लाभती की. नियमानं जर त्याचं पठन केलं, त्याचं स्मरण केलं, त्याच्या जर सातत्य ठेवलं, तर त्याला भावही येतो आणि ज्ञानही प्राप्त होते. एवढं पटवून देण्यासाठी शिवदास म्हणे पूर्व संख्ये गुण अधिक हाता. म्हणून हे 29वा अधिकचा अभंग, एक्स्ट्रा जादा अभंग याची रचना केली शिवदास म्हणून. आता हा अभंग आणि आपलं जीवन याचा काय संबंध आहे, आता इथून कीर्तन सुरू झालं. शिवार. आता बसणाऱ्या माणसाला इथून खणखण टाळ्या वाजवायच्या आणि अशा वाजवायच्या नाही, बोटाला बोटं लागली पाहिजे आणि एवढे जोरात वाजवायच्या की आपल्या बोटाला मुंग्या आल्या पाहिजे. त्याचे तीन फायदे. पहिला फायदा, आपण जोरात टाळी वाजल्यामुळं शेजारीचा डोळा उघडते, पहिला फायदा. दुसरा फायदा, अनायासे भजन घडते. अनायासे म्हणजे कुठल्या प्रकारचा सायास न करता अनायासे भजन घडते. आणि तिसरा फायदा आहे, अशा टाळ्या वाजल्यानं आपल्या 72,000 जे नसा आहेत, ब्लॉकेज आपोआप निघून जातात. पुन्हा हार्ट अटॅक किंवा बाकीच्या कुठल्याच गोष्टी होईना. एवढं साधं साधं सहज परमार्थिक जीवन आहे. आणि आपण आता बारीकी करणं सोडून द्या, काही फायदा नाही बारीक करून. एक दिवस जाणार आहे, सोबत काहीच न्यायचं नाही. पोटाला खा, जे खाल्लंय तेवढंच आलं, कळालं की नाही? मागं ठेवणे काही फायदा नाही, जेवढं खाल्लं तेवढंच आलं. दोघे जावा हरभऱ्याची डाळ दळायला गेले, त्यामुळे शेजारणीच्या इथं दळता दळता मोठी जाव हरभऱ्याची डाळ खाऊ लागली. मग खाता खाता धाकटी म्हणजे म्हणून, आका आणि डाळ खाऊ नका, आत्याबाईला कळा तर काय म्हणतील?
ते धाकटीला पहिलीच जाऊ म्हणाली, मोठी जाऊ म्हणाली, तू आधी आलीस की मी आधी आले? ती म्हणजे तुम्ही आधी आल्या. तुला सासू कळाली की मला कळाली? तुम्हाला कळाले. आपल्या सासूला असं माघारीच खावं लागते, देखता खाऊ देत नाही, म्हणून मी खायले. तू एक तर गप राय नाही तर डाळ खाय. बरोबर आहे. पण धाकटी म्हणली माझी खानदानी यावं, मला तसलं शिकविल नाही. ती म्हणली मला आगाव बोलू नको, एक तर गप राय नाही तर डाळ खाय. तिनं गप राहिली ना डाळ खाली. दळणं झाल्यावर पीठ भरलं, डबा घेऊन घराकडे निघताना धाकटीच्या काका डबा होता, नालीहून पाय ओलांडताना काक्याचा डबा निष्ठला आणि पिठाचा डबा नालीत पडला. धाकटी म्हणली आका आता कसं झालं? मोठी म्हणली खालं तेवढंच आलं. कळालं का आता? पण बारीकी जास्त करायची नाही, आपण लई बारीकी केली. किती बारीकी मला साधं बघा की दुधाचा चहा पिताना अर्ध दूध काढून ठेवून नंतर होते म्हणते, नंतर दूधही राहिना आणि तूही राहिनास. राहते का? काय भरोसा आहे? मला अजून प्रश्न पडला आहे चंद्रशेखर गुरुजी, बायको नवऱ्याला किती लाडाची राहू द्या, बायको नवऱ्याला दूध वाढताना साय का ताटात पडू देत नाही, साय का फुकून वाढते? मला अजून प्रश्न पडला बरं का, याचं उत्तर कोणाला माहित असं मला माहित नाही. साय काढूनच वाढते, वाटीत काढून साय ठेवली, तिनं कुठेतरी हिंडायला जाते, साय बोक्या खाऊन जाते. तिनं दिवसभर मग तळमळ करते, माय वाढली असती तर बरी होती काय की, वाढली असती तर बरी होती काय की. आणि दिवस मावळता मनाला समाधान घेते, कोणता तरी बोक्याच खाणार होता म्हणते.
जय श्रीराम.
त्याच्यामुळे काही शिल्लक नाही. कणकण टाळ्या वाजवायच्या, बारीकी करायची नाही. पटी द्यायला बारीकी केली तर केली, पण टाळ्या वाजवायला बारीकी करायची नाही. खणखण टाळ्या वाजवा. शिवार सेवेसाठी निवडलेला अभंग शिवदास माऊलीचा. शिवदास साधना केली. एका ठिकाणी शिवदास माऊली म्हणतात परमार्थ फार सोपा आहे. परमार्थ जीवन एक वेळा भेटी कोण वेळा तुटी नव्हे. फक्त परमार्थिक जीवनाचं सूत्र कळावं लागतं आणि जरी सूत्र कळालं नाही तरी त्याला परमार्थ करता येतो. नकळून अर्थ पाठविली.
वा. आता आपलं कीर्तन अभंगाच्या पहिल्या चरणावर आलं. 29 अभंगापैकी 28 अभंगावर पारमार्थिक जीवनामध्ये नाम नावाच्या साधनेच्या सिद्धतेसाठी शिवदास महाराजांनी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग केले. पहिला अभंग सांगितला तुम्हाला, सारासार शोधता आलं पाहिजे, त्याही भौतिक जीवनात आणि आध्यात्मिक जीवनातलं. सारासार शोधताना दुसऱ्या अभंगाची रचना करताना सांगितलं, परमात्मा सगुण स्वरूप आहे किंवा परमात्मा निर्गुण स्वरूप आहे, परमात्मा त्रिगुणी आहे. बरं. म्हणून सांगितलं की निर्गुण परमात्मा जर आम्हाला जाणायचा असेल तर सर्वसामान्य प्रापंचिक जीवनाला, जीवन जगणाऱ्या माणसाला निर्गुण समाधी साधिता कठीण. कारण का, जर समाधी साधायची असेल तर अनिवार्य मन कधीच कोणाला आवडत नाही. आपण जरी इथं बसलो असाल तरी आपलं मन इथं बसलंच याची गॅरंटी आहे का? नाही ना. आपलं मन इथं बसलंच असं नाही. साहित्यकारानं मनाला शेळीची उपमा दिली, साहित्यकारानं मनाला माकडाची उपमा दिली, साहित्यकारानं मनाला अनेक अनेक उपमा दिल्या. मन कधीच कुणाच्या ताब्यात राहत नाही. पण बरेच लोक मला म्हणाले की माणसानं, एकाला विचारलं सहज, म्हणलं, बाबा, विभूत घेवत लावीत जावं जरा कीर्तनाला आल्यावर. मला म्हणला, महाराज, माणसाचं मन निर्मळ राहावं, मला विभूत लावायची काय गरज आहे? आता मन निर्मळ कसं केलं असं विचारलं मी त्याला सहज. तर मला म्हणला, तेवढं कळायला मी काय कीर्तन करीत नव्हतो का? मन स्थिर होते का नाही? त्याच्या पुढे सांगितलं, एक प्रयोग सांगितला त्याने, शिवदास म्हणे भृंगी कीट न्याय,
शिवरूप
त्यांनी न्याय सांगितला. शास्त्रामध्ये एकूण 1400 न्याय आहेत, त्याच्यापैकी 135 न्याय प्रसिद्ध आहेत. 135 न्यायापैकी 98 न्याय शिवदास माऊलीच्या पूर्ण साहित्यामध्ये आहेत, 98. त्याच्यापैकी तीन न्याय या शिवपाठामध्ये आहेत. त्याच्यापैकी दुसऱ्या अभंगातल्या शेवटच्या चरणामध्ये एक न्याय सांगितला, भुंगी म्हणजे भुंग्याचा आणि आळीचा.
न्याय सांगितला. आणि त्यांनी सांगितलं की जर ध्यास धरला तर तद्रुपता येते. काय म्हणालो मी? जर ध्यास धरला तर तद्रुपता येते. एवढं सगळं सांगत असताना एक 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 त्यांनी प्रयोग करीत करीत गेले. पण काही लोक म्हणाले की आम्हाला त्याचा अर्थच कळत नाही, आम्हाला भाव कळाला नाही, आम्हाला देव कळाला नाही, आम्हाला साधना कळाली नाही, आम्हाला शब्दाचा अर्थही कळाला नाही. आणि तुम्हाला माहित आहे, शब्दाचा अर्थ जर कळला गेला तर मध्ये बऱ्याच वेळा धोके होतात. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. एका म्हातारीच्या नाताचं लग्न होतं. म्हातारीचा नातू, लाडका नातू, आणि त्याचं लग्न होतं. आता नाताचं लग्न म्हणल्यावर लुडबुड कोण करेल? आजीच करेल ना नाताच्या लग्नात. मग तिला बरेच लोक म्हणले, म्हाताऱ्या माणसाला इकडे तिकडे हिंडू नये आजीबाई, एका जागी बसा, आम्हाला काम सांगा, इथं इकडे हिंडू नका, पडल्या तर पुन्हा ताप होते. समजून सांगितलं, पण म्हातारी काही जाग्यावर बसायला तयार नाही. <clears throat> बऱ्याच लोकांना प्रयत्न केला तिला बसविण्याचा, पण म्हातारी सारखी मंडपात हिंडू लागली. त्याच्यामुळं कोणीच सांगलं तरी ऐकना गेल्यामुळं कोणीतरी नवरदेवाला सांगितलं की तुझ्या आजीला काहीतरी सांग रे बाबा एका जागी बसायला. नवरदेवाला टेन्शन आलं आणि नवरदेवानं आजीला म्हणाला, ए म्हातारे तिकडं खप म्हणला, एका जागी खप. काय म्हणला शब्द? ए म्हातारे एका जागी खप. असं म्हणल्याबरोबर म्हातारीनं भोंगाच काढला. अजून याची बायकोच घरला आली नाही, आज याची हळदच निघाली नाही, बाळ्या मला खप म्हणालाय, सोयऱ्यादाऱ्याच्या देखत याला याच्यासाठी लहानाचं मोठं केलं काय, आता एक नाही माणूस. गौरव गौरव रडू लागले. आता लग्नाच्या कार्यामध्ये, मंगल कार्यामध्ये रडू नये, अपशकुन असते, सगळेच सांगाले. तर म्हातारी म्हणाली, मलाच नाही तर त्याला काय करायचं. मोठमोठे रडले, कोणालाच ऐकना. सगळे समजून सांगितलं, ऐकना गेल्यावर मग एक कीर्तनकार आला आणि कीर्तनकाराला म्हणले, महाराज तुम्ही तरी त्या आजीला समजून सांगावं, ते सारखं रडाली. कीर्तनकारांना ती जबाबदारी अंगावर घेतली. तिथे गेले, म्हणले आजी रडायला काय झालं? आजी म्हणले महाराज काय सांगा, उलटी दुनिया आहे. काय झालं? लहानाचं याला मोठं केलं म्हणले, काय काय केलं नाही याच्यासाठी. घरचे तर कापसे घेतलेच म्हणले, पण शेजाऱ्याचे सुद्धा त्याला खाऊ पिऊ करून एवढं मोठं केलं, लग्न जमना केलं, हातापाया पडून पैसे देऊन मधल्यामधून मी लग्न जुळलं आणि मला यानं लग्नातच खप म्हणाला. कीर्तनकार महाराज समजून सांगण्यासाठी थोडं खोटं बोलले. ते म्हणले आजी इथंच तर घोळ झाला, म्हणजे तुला खप शब्दाचा अर्थ माहित आहे का? आजी म्हणजे मी शिकलेली नसली तरी खप शब्दाचा अर्थ जरी मला माहित नसला तरी काहीतरी वाईटच आहे की. आजी इथंच तर घोळ झाला, तुझा नातू तुला खप म्हणाला म्हणजे जेव म्हणाला. त्यानं काय म्हणले, नातू तुला खप म्हणाला म्हणजे काय म्हणाला? जेव. मग म्हणणार तर नातू कोणाचा आहे बदलली बघा. पण म्हातारे म्हणले महाराज असं येड्यावानी करू नका, मी आधी खपना म्हणले, आधी महाराज लोक खपा.
मग सोयरेदारे खपू द्या, नवरी नवरदेव खपल्यावर अखेरला मी खपते म्हणजे कळालं की नाही काय? शब्दाचा अर्थ माहीत होण्याला की असा गोळ होते. शिवदास माऊली म्हणाले, जरी तुला अर्थ माहीत नसला, तुला जरी भाव कळाला नाही, तुला जरी देव कळाला नाही, तरी माऊली म्हणाले तुला जरी कळालं नाही तरी फक्त नामावर विश्वास ठेव आणि नाम श्रद्धेनं जप. आता हा विषय समजून घेताना नकळून अर्थ पाठ करी भावे, या भाव या शब्दाचा अर्थ आपण कळून घेऊया. भाव म्हणजे मनाची मनोवृत्ती आहे. मनामध्ये दोन भाग आहेत, एक संकल्प आणि एक विकल्प. तर आपल्या मनामध्ये दोन भाग आहेत. आता तुम्ही इथं बसलाव का, तुमचं एक मन म्हणाले उठून जावं, म्हणाले मधल्यामध्ये उठून जावं आता, आणि एक मन म्हणाले झाला आजच्या दिवसच आहे, उद्या काय, आजचा दिवसच आहे, उद्या काय. एक मन म्हणाले बरं आता उठून जावं, एक मन म्हणाले जाऊ दे आता, काही सांगलं तरी अजून घंटाभर सांगत, उद्या याला कोण घटणार आहे. थांबा. आता तुमचं मन जर संकल्पित असेल तर इथं बसल आणि विकल्पित असेल तर नक्की उठून जाईल, बरोबर आहे. पण ते संकल्पित मन विकल्पित मनाला समजून सांगतंय. पुन्हा काय म्हणतंय, आपण तर पहिलेच उठून गेला. कळालं की नाही? शब्द जरा बारकाईने समजून घ्यावे लागते. विकल्प आहे आणि संकल्पित मन असावं लागतं. हा देह मला प्राप्त झाला, नरजन्म ऐसा नाही नाही पुन्हा चुकवी यातना 84. मला हे पारमार्थिक जीवन जगावं लागतं, मला देव जाणावा लागतो. नाही जर मी देव जाणला, माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण माझा कमी होऊ लागलाय. घडी पळ पळ आयुष्य चालले, काळाने लाविले मोजमाप, कोण वेळा घाला घालीले कळेना, सोडा आटोपिना. जीवनामध्ये जर मला समाधान पाहिजे असेल, आनंद पाहिजे असेल तर मला भगवंताशिवाय आनंद मिळत नाही. प्रपंचात किती केलं तरी मला समाधान आणि आनंद मिळत नाही. याची पूर्ण जाणीव व्हायला लागली की मन आमचं संकल्पित होतंय. आणि मन संकल्पित झालं की आमच्या बुद्धीमध्ये विवेक असला पाहिजे आणि विवेकी बुद्धी आणि संकल्पित मन एकत्र आलं की आमचा भाव तयार होतो. भाव हा अंतरंगाच्या वृत्तीशी संबंधित आहे. म्हणून या 7 दिवसामध्ये आम्हाला अंतरंगातली वृत्ती बदलण्याचा, परिवर्तित करण्याचा हा विषय घेऊन आपण पुढे आलेले आहोत. आता बाहेरून बरेच जण बदलले, बाहेरून बदलते त्याला भाव म्हणत नाही, आतून बदलते त्याला भाव म्हणतात. एका ठिकाणी संत म्हणाले, बाहेरून बदलण्याला सांगताना सांगितलं, काय तैसा भाव कुसुंब्याचा रंग,
काय तैसा भाव कुसुंब्याचा रंग, काय तैसा भाव कुसुंब्याचा रंग, काय तैसा भाव कुसुंब्याचा रंग, काय तैसा भाव कुसुंब्याचा रंग,
आपला भाव कसा आहे माहिती आहे का? कुसुंब्यासारखं. कुसुंबा म्हणजे करडी. करडीचे फुलं बघला का तुम्ही जाताना येताना कधी रस्त्याने? करडीचे फुलं दुरून असे छान दिसतात, गार्डन रंगीबेरंगी फुलं दिसतात. बघणाऱ्याला वाटते काय नंबर एकची गार्डन आहे, पण हे गार्डन फक्त बघायचीच आहे. त्या फुलाला गंधही नसते आणि मकरंदही नसते. मन कवळं करून जर करडीचं फुल नाकाला लावलं तर सगळं मटेरियल बाहेर काढते. ते फक्त बघायपुरतच आहे. आपलं हे धार्मिक जीवन फक्त बघायपुरतच आहे, आहे का नाही? त्याच्या पुढे सांगितलं बेगडाचे नख, बेगड म्हणजे डुप्लिकेट, बेंटेक्स, हे नाही. इथं आल्यावर जे धार्मिकत्व आहे, जे साधुत्व आहे, जे सज्जनत्व आहे, हे आपलं सगळं तुमचं माझं सगळ्याचं बेगडी आहे. परमार्थिक जीवनच आमचं बेगडी आहे. माऊली म्हणाले जोपर्यंत झाकून आहे तोपर्यंत किंमत आहे, एकदा उघडं पडलं किंमत संपली. एवढ्या महागाईच्या काळामध्ये 5 तोळ्याचं गंठण घालून एक बाई गावात हिंडू लागली म्हणे, 5 तोळ्याचं. प्रत्येक जण कौतुक करू लागलं, पण चार दोघाच्या कौतुकाने जीव समाधान होईना. सगळ्या गावाला दाखवीत हिंडली. एका राऊंडवर थांबली नाही, उरपाटा दुसरा राऊंड मारला, पुन्हा तिसरा राऊंड मारला आणि चौथा राऊंड मारल्यावर चौथ्या राऊंड संपता संपता पहिल्या राऊंडची पहिली बाई भेटली, जी सुरुवातीला भेटली होती. त्या बाईना ध्यान करून बघून आले, हिंग इकडे ये ग, गेली. सकाळपासून भिकाऱ्याचं घालून हिंडालीस म्हणजे, कळलं का तुम्हाला? सकाळपासून भिकाऱ्याचं घालून हिंडालीस. एकदम हिचा चेहराच उतरला. ती म्हणली, आत्या बाई असं कसं म्हणाल्या? अगं म्हणली सकाळी पिवळं होतं पण घामाने हिरवं पडलं की. आणि आपलं असंच हिरवं पडालंय. आपलं भजन, आपलं कीर्तन, आपलं देवदेव, आपली भक्ती अशीच हिरवी पडाली. म्हणून माऊली म्हणतात भाव इथं नाही, आमचा भाव हा वरवरचा आहे, या वरवरच्या भावाला इथं किंमत नाही. इथं भाव पाहिजे असेल तर भावार्थ तो ऐसा पाहिजे बहु गोड, तैसा इक्षुदंड.
तैसा दंड चवीन सो.
आणि असा जरी आम्हाला भाव कळाला नाही तर माऊली म्हणाले भावही नकळे असे जे
भावही न कळे ऐसे जे मूर्ख, भावही न कळे ऐसे जे मूर्ख, भावही न कळे ऐसे
वा. हा, हा.